राऊत यांच्या विरोधात धुळ्यामध्ये वारकरी समाज चांगलाच आक्रमक झालाय. सरकारनं नोंदणीकृत दिंडीला 20,000 रुपये देणगी स्वरूपात देण्याचं जाहीर केल्यानंतर सरकारनं वारकऱ्यांना लाच देऊन विकत घेण्याचा प्रयत्न केला अशी टीका पोस्टच्या मार्फत संजय राऊतांनी केलेली होती आणि त्याचवरून आता वारकरी समाज आक्रमक झालाय. संजय राऊतांविरोधात धुळ्यामध्ये वारकरी समाज आक्रमक झाल्याचं चित्र आहे.
प्रत्येक दिंडीला, नोंदणीकृत दिंडीला 20,000 रुपये देणगी म्हणून जाहीर केलं. संजय राऊत यांनी काल ट्विटरवरनं आणि सोशल मीडियावरनं जाहीर केलं की हे सरकार वारकरी बांधवांना लाच देऊन विकत घेण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या वक्तव्याचा भविष्यामध्ये काय परिणाम होईल, ज्याप्रमाणे अंधारेबाई बोलली त्याचप्रमाणे याने सुद्धा निषेध केलेला आहे, शब्द केलेला आहे. आम्ही निषेध करतो.
आतापर्यंत अनेक नेत्यांना आपल्या बेताल बोलण्यामुळे, आपल्या वाहियात बोलण्यामुळे जनतेकडून चांगलाच प्रसाद मिळालेला आहे. अनेकांना चपला बसलेल्या आहेत, अनेकांनी चक्क थोबाडीत खाल्लेले आहेत. यामध्ये केजरीवाल यांचं पण नाव आहे, कन्हैया कुमारचं पण नाव आहे, दिग्विजय सिंग यांना सुद्धा चपला पडलेल्या आहेत. जेव्हा लोकांचा संताप होतो तेव्हा अशा गोष्टी घडतातच, मात्र यातून नेते काहीही शिकत नाहीत. आणि याचंच मूर्तिमंत जिवंत उदाहरण म्हणजे नॉटी राऊत. नॉटी राऊत स्वतःला ब्रह्मज्ञानी समजतात आणि नॉटी राऊत तोंडाला येईल ती बडबड करतात, कोणावरही कसलेही आरोप करतात, काहीही बोलतात, जाहीरपणे आपल्या पत्रकार परिषदेमधून घाण घाण शिव्या देतात, असभ्य आणि अश्लील बोलतात आणि वर परत आपल्या या असभ्य वागण्याचं समर्थन सुद्धा करतात. एखाद्या व्यक्तीने जर गुन्हा केला, अपराध केला तर त्याला तुरुंगामध्ये पाठवलं जातं. तुरुंगामध्ये त्या व्यक्तीसोबत अत्यंत वाईट वागणूक होते, ती यासाठी की त्या व्यक्तीला आपल्या दुष्कृत्याचा पश्चाताप व्हावा आणि पुढे भविष्यामध्ये त्या व्यक्तीच्या वागण्यामध्ये सुधारणा व्हावी. मात्र 100 दिवस तुरुंगामध्ये काढून सुद्धा संजय राऊत यांच्यामध्ये तसूभरही फरक पडलेला नाही. उलट त्यांचं वागणं दिवसेंदिवस आणखीनच बेताल होत चाललेलं आहे. हा माणूस सुधारणेच्या पलीकडे गेलेला आहे. महिलांचा जाहीरपणे अपमान करणे, त्यांना शिव्या देणे, कोणत्याही व्यक्तीचा कुठलाही मुलाहिजा मान न ठेवता त्याच्यावर वाटेल तशी टीका टिप्पणी करणे हा संजय राऊत यांचा आवडता छंद आहे. या माणसाने या अगोदर छत्रपती शिवरायांचे थेट वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडे वंशज असल्याचे पुरावे मागितले तरी देखील महाराष्ट्रातल्या कोणाचंही रक्त खवळलं नाही. खरं तर छत्रपतींना हिणवण्याच्या नादामध्ये संजय राऊत यांनी चक्क आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचाच अपमान केलेला आहे. हे का कोणाच्या लक्षात येत नाही देवच जाणे. संजय राऊत हा पृथ्वी तलावरचा अत्यंत निर्लज्ज आणि बेशरम माणूस आहे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र शासन आणि आपली जनता या माणसाचा बेशरमपणा कितपत सहन करणार आहे? या माणसाने आपल्या अकलेचे आणखी तारे तोडलेले आहेत, जे आज तुम्ही व्हिडिओमधून जाणून घेणार आहात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती मित्रांनो, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. संजय राऊत या माणसाने सगळ्या मर्यादा ओलांडण्याचा विश्वविक्रम केलेला आहे. या माणसाने अगोदर मराठा क्रांती मोर्चाला मराठा मूक मोर्चाला मराठा मुका मोर्चा असं म्हटलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर या माणसाने कोकणवासियांवर गंभीर आरोप केला, तो म्हणजे कोकणवासीय कोकणातले मतदार हे पैसे घेतात, पैसे खाऊन मतदान करतात. ज्या मतदारांच्या जीवावर, ज्या मतदारांच्या मतदानामुळे यांचे उमेदवार निवडून येतात त्यांच्यावरच असले आरोप करण्यासाठी या माणसाला कुठलीही लाज वाटत नाही. आणि आता तर बेशरमपणाचा कळस गाठत संजय राऊत यांनी चक्क वारकऱ्यांवर आरोप केलेले आहेत. संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की वारकरी लाच घेतात, वारकरी विकले जातात, वारकऱ्यांना खरेदी केलं जाऊ शकतं. ऐकताय ना रे वारकऱ्यांनो? टाळ मृदंगाचा गजर करत विठ्ठलाचं नाव मुखी घेत अखंड हरिनाम सप्ताह चालवणारे तुम्ही विकले जाता, असा संजय राऊत यांचा स्पष्ट आरोप आहे. EKNATH SHINDE यांनी अधिकृत नोंदणी असलेल्या वारीतल्या दिंडींना 20,000 रुपये प्रत्येकी अनुदान जाहीर केलं. त्यामुळे संजय राऊत यांचा पोटशूळ वाढला आणि त्यांनी आता EKNATH SHINDE यांच्यावर टीका करण्याऐवजी चक्क वारकऱ्यांवरच टीका सुरू केली. आणि या गोष्टीचा समाचार काही वारकऱ्यांनी अगदी चपखलपणे घेतला. संजय राऊत यांना खडे बोल सुनावत त्यांच्या प्रतिमेला चपला मारण्यात आलेल्या आहेत. मात्र इतक्यावरच हे थांबायला नको. एखाद्या हरिभक्त परायण महाराजांनी या गोष्टीचा खरपूस समाचार घेतलाच पाहिजे. राजकारणामध्ये चमकोगिरी करणाऱ्या संजय राऊत सारख्यांना त्यांची जागा वेळीच दाखवून देण्यात यावी आणि हे काम आता प्रत्येकाने करायला हवं. कोकणवासियांनी सुद्धा संजय राऊत यांच्या आरोपाचं उत्तर द्यायला हवं. वारकऱ्यांनी देखील आता गप्प न बसता संजय राऊत या माणसाला चोख उत्तर देणं गरजेचं आहे. संजय राऊत यांना जर असं वाटत असेल की आषाढी एकादशीला पंढरीला जाणारे वारकरी आहेत तर त्या वारकऱ्यांसोबत धारकरी सुद्धा आहेत, हे आता संजय राऊत यांना समजण्याची वेळ आलेली आहे. संजय राऊत यांना हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. या असल्या बोलण्याचा संताप अनावर होऊन एखाद्याने जर संजय राऊत यांच्या थोबाडीत मारली तर संजय राऊत यांनी बोभाटा करण्याची किंवा आरडाओरड करण्याची अजिबातच काही गरज नाही, असं काही कारण नाहीये. आम्ही असंही म्हणू शकलो असतो की एखाद्याने संजय राऊत यांच्या श्रीमुखामध्ये भडकवावी, मात्र श्रीमुख हे सज्जन माणसासाठी वापरलं जातं. संजय राऊत हा माणूस सज्जन नाही हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळे आम्ही यांचं तोंड हे श्रीमुख न म्हणता थोबाड असं म्हटलेलं आहे जाणीवपूर्वक. याची सर्वस्वी जबाबदारी महाप्रपंचची सगळी टीम घेत आहे. खरं तर संजय राऊत सारख्या वाह्यात बडबड करणाऱ्या लोकांना उलट टांगून मिरचीचा धूर दिला पाहिजे. हा माणूस स्वतःला सोडून प्रत्येकाला गुन्हेगार समजतो, प्रत्येकाला विकला गेलेला समजतो, प्रत्येकाला हीन दर्जाचा समजतो. खरं तर याच माणसाची अजिबातच लायकी नाही. या मताशी सहमत असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा. प्रत्येक वारकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे मित्रांनो, ही आपली जबाबदारी आहे. वारकऱ्यांना सुद्धा कळलं पाहिजे, त्यांना सुद्धा समजलं पाहिजे की त्यांच्या माघारी त्यांच्याच मतांवर निवडून आलेला हा दळभद्री माणूस त्यांच्याबद्दल काय बोलतोय. uddhav thackeray sanjay raut यांना काहीही बोलणार नाहीत, मात्र आपण बोलू शकतो. संविधानाने आणि घटनेने फक्त ह्या नेत्यांनाच अधिकार दिलेले नाहीयेत, आपल्याला सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे आणि तो आपल्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तेव्हा मित्रांनो, आता गप्प बसू नका, जास्तीत जास्त प्रमाणावर या गोष्टीची चर्चा करा, लोकांपर्यंत हा विषय पोहोचवा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या दोन्ही चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीची जी मोहीम हातात घेतलेली आहे त्याला तुमचा पाठिंबा, आशीर्वाद आणि सहकार्य लाभणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. वारकऱ्यांच्या विरोधामध्ये बोलणाऱ्या संजय राऊतसाठी दोन शब्द कमेंट बॉक्समध्ये नक्कीच होऊन जाऊ द्या. असा घनघोर अपमान करा की ही गोष्ट संजय राऊत यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचली पाहिजे. तुमच्या प्रतिक्रियेसाठी आमचा कमेंट बॉक्स नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करून आपल्या भावना व्यक्त करायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.